काही महिन्यांपूर्वी बादशहाचं गाणं आलं होतं, गॉन गर्ल. या गाण्यात एक ओळ होती, त्या ओळीनं मोठं वादळ निर्माण केलं होतं. ती ओळ होती, यहा पे मैंने सीन चेंज कर दिया और कुछ लोगों का कमबॅक ही नहीं हो रहा. अर्थात ही ओळ सरळ सरळ हनी सिंग साठीच होती, हे वेगळं सांगायची गरज पडली नाही. पण ही ओळ जितकी गाजली तितकं ती हनी सिंगच्या चाहत्यांच्या हृदयात आरपार घुसली. पण चाहत्यांकडे शब्द नव्हते, कारण त्यांचा सुपरस्टार स्ट्रगल करत होता. त्यामुळे त्यांचा सुपरस्टार कुठेच दिसत नव्हता, त्यांचा सुपरस्टार चर्चेत नव्हता, त्यांचा सुपरस्टार फिल्मी जगातल्या स्पॉटलाइट खाली नव्हता. एकंदरीत हनी सिंग कुठेच नव्हता. पण हनी सिंग परतला, त्यानं दणक्यात कमबॅक केलं. पण त्यानं कमबॅक केलं तरी कसं, तो कसा परतला, कशामुळे परतला, याचबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Modern Media.